स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त माननीय आदित्य जीवने साहेब, अतिरिक्त जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अहेरी यांच्या अध्यक्षतेत व प्रमुख उपस्थिती माननीय बालाजी सोनवंशी, तहसीलदार अहेरी, माननीय हेमंत गांगुर्डे, तहसीलदार मुलचेरा, माननीय किशोर बागडे, तहसीलदार भामरागड यांच्या उपस्थित महसूल पंधरवडा अंतर्गत दिनांक 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीत विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांनी केलेल्या उल्लेखनीय कामाबद्दल मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र व विविध झाडांचे रोपटे देऊन त्यांना गौरवण्यात आले. याप्रसंगी माननीय जीवने साहेब यांनी सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी केलेल्या कामाचे भरभरून अभिनंदन मानले व लोकसभा निवडणूकमध्ये काही कर्मचारी यांनी उत्तम कार्य केले, त्यांचेसुद्धा या ठिकाणी अभिनंदन करण्यात आले. येणाऱ्या विधानसभा निवडणूकसुद्धा प्रत्येकाने जिज्ञासू वृत्ती ठेवून कार्य करावे असे सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी सांगून आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त केले.
वर्ष झाली आणि आपण कुठल्या भागात काय करतो? अहेरी, सिरोंचा, एटापल्ली, मुलचेरा, भामरागड. म्हणजे देश स्वातंत्र्यताचा जो आपला काय म्हणतो आपण अमृत महोत्सव आहे, तो मागच्या वर्षी 75 वर्ष जे झाले त्याला साजरा केला. आणि येत्या इलेक्शनमध्ये किंवा आपण जे फील्ड स्टाफ मी म्हणतात, म्हणजे आपण सर्व ग्राउंड पातळीवर काम करता, लोकांमध्ये मिसळता, लोकांच्या समस्या तुम्हाला माहिती असतात. आणि आपले सर्वांचे घरंसुद्धा मला वाटते इथून 100 किलोमीटरवर नाही तर 200 किलोमीटरवर चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, अमरावती किंवा महाराष्ट्राच्या विविध ठिकाणी असतात. याच्यात आपल्याला काय दिसतं की कॉन्ट्रास्टिंग नेचर असा दिसतो की भारत स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाली तरी पण आपला जो निसर्ग बहुल भाग म्हणतो आपण किंवा आदिवासींचा भाग, असा आदिवासी भाग हा म्हणतो आपण त्याला, तो अजून पण कुठे ना कुठे मागास आहे. आणि तो मागास आहे की ते आपल्या संस्कृतीनुसार ते पुढं आहे. हा नेहमी स्वातंत्र्य जेव्हा झालं होतं आपला देश, त्यावेळेला सुद्धा हा डिबेट चालू होता. वेवियर अरविंद टेंडन म्हणून एक रिसर्चर होते, जे आपल्या देशाची जी ट्रायबल पॉलिसी आहे ती त्यावेळेला त्यांनी लिहिली. त्यावेळेला तेच होतं की जे कोलोनियल गव्हर्नमेंट होती, म्हणजे जे इंग्रज सरकार होतं, त्यांचं म्हणणं होतं की जो आदिवासी समाज आहे भारतातला तो कुठेतरी डेव्हलप नाही झाला आहे, म्हणून आपण काय करतो की त्यांच्यावर डेव्हलपमेंट थोपतो असं म्हणणं असते. म्हणजे जे काही येत आहे आता गोष्टी, माइन्स आहे, एज्युकेशन आहे, जसं आपल्याकडचे बरेचसे, जसं माझ्याकडे आश्रमशाळा आहे आदिवासी विकास विभागाला, आपण त्यांना बालभारतीच्या पुस्तकातून शिकवतो. पण बरेच मुलं असे असतात की जे त्यांच्या आईवडिलांची जी बोलीभाषा आहे, माडिया आहे, ज्या मूळ भाषा आहे, त्यांना त्यांच्यातच शिकायची इच्छा आहे, ते तेच बोलतात. त्यांना आपण काय बोलतो, आपण आपल्या विविध उपक्रम काय आहे याच्याशी काही घेणं देणं नसतं. आणि तशा परिस्थितीत आपल्याला आपलं जे काही सरकारी काम आहे, शासकीय काम आहे, हे आपल्याला निभवावं लागतं. म्हणजे आपण म्हणतो की DBT द्यायची आहे, पण त्याच्याकडे त्याचा साधा आधार कार्ड नाही. म्हणजे आजही अशी परिस्थिती आहे की आधार कार्ड नाही आहे, बँक खातं नाही आहे. तर म्हणून महसूल विभाग जे आहे, जे जमिनीशी निगडीत विभाग आहे किंवा आपण म्हणू शकतो की ज्या काही प्रासंगिक गोष्टी येतात त्या सर्व गोष्टी महसूल विभागावर येतात. म्हणजे मला असं वाटतं की जिल्हा कलेक्टर, जिल्हाधिकारी जे असतात त्यांच्या अंडरमध्ये एक 30 ते 35 लाईन डिपार्टमेंट असतात महत्त्वाचे, ते सर्व डिपार्टमेंटचे बॉस असतात. परंतु एखादं समजा नवीन काम आलं ज्याचा कोणी वाली नाही, म्हणजे कुठलं डिपार्टमेंट ते काम करू शकत नाही, तर सर्वप्रथम ते काम महसूल विभागाला द्यावं लागतं. महसूल विभाग सर्वप्रथम म्हणजे तहसीलदारपासून, SDM पासून ते आपला मंडळ अधिकारी, ते कोतवाल, तलाठी सर्वांपर्यंत असा हायरार्कीने जातो. मॅक्स वेबर म्हणून एक थिंकर होते, म्हणजे मी सोशोलॉजी शिकलो आहे तर मला माहिती आहे. तर मॅक्स वेबर काय म्हणायचे की नोकरशाही जी आहे ती कुठे ना कुठे हायरार्की बेस्ड आहे. म्हणजे खालून त्याच्यावरती कोणतरी अधिकारी असणार, त्याच्यावरती कोणी अधिकारी असणार, आणि जो काही ऑर्डर येतो तो वरतून खाली जातो आणि कामं जे आहे ते खालून वरती जातात होत. तर त्याच्यात आपण कुठे ना कुठं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी बसतो की सिपाही असणार, कोतवाल असणार, तलाठी असणार. तर आता या दोन गोष्टी की आपण अहेरीसारख्या विभागात काम करतोय आणि आपण नोकरशाहीचा एक पार्ट आहोत, या दोन्ही याच्यामध्ये आपल्याला बसून आपल्याला जे चौकटीत जे काम करायचं आहे ते किती कठीण आहे. कारण की नोकरशाही काय म्हणते की वरतून येणारा आदेश जशानी तसा तुम्ही अंमलात आणा, आणि हा जो आदिवासी बहुल भाग आहे हा दाखवतो की मुळात जमीन परिस्थिती काही वेगळीच आहे. जसा वरतून ऑर्डर येतो तसा इथे अंमलात आणणं फार जास्त कठीण आहे.
म्हणजे साधा फॉर्म पण भरून घ्यायचा माझ्या लाडक्या बहिणीचा, तर मला वाटत नाही की बऱ्याच यांना मराठीमध्ये फॉर्म भरता येऊ शकते किंवा बऱ्याचशा समस्या आहेत. तर इथं मग ॲज अ महसूल प्रशासक आपली भूमिका खूप महत्त्वाची होते. म्हणजे नुसतं वरून दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी न करता आपल्याला जे काही आपल्या शासनाने लिहून दिलेले काम आहे, जे नियमित काम आहे, त्याच्यापेक्षा पुढं जाऊन आपल्याला काहीतरी स्वतःच्या डोक्याचा सदुपयोग करून आपल्या माणुसकीचं चांगलं विवरण दाखवून तिथे काम करावं लागतं. मग ते डिझास्टर मॅनेजमेंट असो, इलेक्शन असो किंवा साधा योजनांचं बेनिफिट देणं असो, या सर्व याच्यात कुठं ना कुठं आपल्याला अथक परिश्रम घ्यावं लागतात, स्वतःला बसावं लागतं. म्हणजे तहसीलदार असं सांगू शकत नाही की कोतवालांनी भरून द्यावं, because त्याला पण बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी येतात की तो पण इथलाच लोकल माणूस आहे. तर कधी कधी तहसीलदार स्वतः अर्ज भरतात, असे पण प्रसंग घडले आहेत. डिझास्टर मॅनेजमेंटच्या वेळेस स्वतः बोटीने मराठी.
या कार्यक्रमाचे संचलन चांदेकर मंडळ अधिकारी यांनी केले, तर आभार प्रदर्शन माननीय नरेंद्र दातेसाहेब, मुख्य अधिकारी अहेरी तथा नायब तहसीलदार अहेरी यांनी मानले.